नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मोबाईल दुकान फोडणारे आरोपी पोलिसांच्या जाळ्यात. भद्रकाली पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाची उल्लेखनीय कामगिरी. भद्रकाली पोलीस ठाणेकडील घरफोडी चोरीबाबत दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी दाखल असलेल्या गुन्ह्यान्वये गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करीत असताना गुन्हेशोध पथकाचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यशवंत गांगुर्डे व पोलीस शिपाई दयानंद सोनवणे यांनी गुन्ह्याच्या घटनास्थळी येण्या जाण्याच्या मार्गावर तांत्रिक पद्धतीने तपास करून पाहिजे आरोपितांबाबत माहिती प्राप्त करून सदर गुन्हा करणारे आरोपी निष्पन्न केले होते. गुन्ह्यातील आरोपी नामे सोहेल उर्फ बाबू पप्पू अन्सारी, वय बत्तीस, राहणार भारत नगर, वडाळा, नाशिक यास अंबड परिसरातून ताब्यात घेतला असून त्याचा साथीदार वाजिद जैद शेख हा पळून गेला होता. त्यानंतर पोलीस हवालदार कयूम सय्यद यांनी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे गुन्ह्यातील पाहिजे असलेला दुसरा आरोपी नामे वाजिद जैद शेख, भद्रकाली, नाशिक यास क्युरी मानवता हॉस्पिटल परिसर, मुंबई नाका, नाशिक येथून ताब्यात घेऊन दोन्ही आरोपितांना दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी गुन्ह्यात अटक केली आहे. सदर आरोपितांकडे केलेल्या तपासादरम्यान त्यांनी सदर गुन्हा केल्याचं निष्पन्न होऊन त्यांच्याकडून सदर गुन्ह्यातील चोरीस गेलेले वेगवेगळ्या कंपनीचे नवीन व जुने असे बावन्न हजार रुपये किमतीचे एकूण अठरा मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत पवार हे करीत आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.
हद्दीमध्ये दिनांक तीन सात दोन हजार चोवीस रोजी शालिमार येथील श्री साईराज टेलिकॉम या मोबाईल शॉपीमध्ये शट दुकानाचे शटर उचकटून आतमधील मोबाईल चोरी गेल्याबाबत घरफोडीचा गुन्हा भद्रकाली पोलीस ठाणे येथे दाखल झाला होता. सदर दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने आम्ही डी बी पथकासह परिसरामध्ये जाऊन तसेच दुकानामधील C C T V footage यांचा तपास करून त्याच्यामधून आम्हाला दोन आरोपी निष्पन्न झाले होते. ते सदरच्या आरोपींचा आम्ही मागच्या आठ दहा दिवसापासून सलग शोध घेऊन त्यांना दिनांक सोळा सात दोन हजार चोवीस रोजी अटक करण्यात आले. सदर गुन्ह्यामध्ये आरोपी नामे बाबू पप्पू अन्सारी व वाजिद जैद शेख या दोघांचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच सदर दोन्ही आरोपिताकडून गुन्ह्यामध्ये चोरीस गेलेले एकूण अठरा मोबाईल फोन हस्तगत करण्यात आलेले आहेत. सदर फोनची अंदाजे किंमत बावन्न हजार अशी आहे. दोन्ही आरोपिता आरोपितावर यापूर्वी देखील भद्रकाली पोलीस ठाणे तसेच इतर पोलीस ठाण्यामध्ये घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे दाखल आहेत.